हे बघा, आपल्या ह्या गरमागरम मुळ्यापासून बनवलेल्या टिक्की अगदी क्रिस्पी आहेत त्या. तुम्हाला आवाज दाखवते, हे बघा, खाऊन दाखवू का मी? हे बघा किती छान, वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट, मस्त दिसले. आता खाऊन बघूया आपण.
या ठिकाणी एक मुळा किसून घेतलेला आहे. हा मापाने 2 कप आहे. तुम्ही तुमच्याकडे वाटी असेल तर त्याच्या साहाय्याने 2 वाटी घ्यायचं आहे. यात 1/4 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच पाव वाटी. यात आपण घालूया 1/4 कप कॉर्नस्टार्च. यात घालूया 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर घालूया, 1 चमचा लाल मसाला, लाल तिखट, अर्धा चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा हळद घालूया.
1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर.
आपण आता याचं पीठ भिजवून घेणार आहोत पाणी न घालता. मुळ्यामध्येच पाणी भरपूर असतं, त्यामुळे पाण्याची गरज नाही. यात आपण आता थोडीशी कसुरी मेथी घालूया, 1 चमचाभर घालायची आहे.
यात आपण थोडीशी कसुरी मेथी घालणार आहोत.
यामुळे टिक्कीला खूप छान टेस्ट येते. आपण आता हे परत मिक्स करून घेऊया.
याने खूप छान टेस्ट येते.
या ठिकाणी हे पीठ भिजवून झालेलं आहे. आपण आता याच्या टिक्की बनवून घेणार आहोत.
आणि याची आपण आता छान टिक्की करून घेणार आहोत अशा पद्धतीने.
तर थोडासा एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा. टिक्की खूप मोठ्या पण नसतात, खूप अगदी छोट्या पण नसतात, तर अशा मीडियम साईजचे हे बनवायचे आहेत. बाकीचे पण टिक्की आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या ह्या मुळ्याच्या सगळ्या टिक्की बनवून झालेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या 7 टिक्की बनवून तयार झालेल्या आहेत. पाहिजे तर तुम्ही ह्या अशाच सुद्धा तळू शकता, पण या ठिकाणी आपण आता ब्रेड क्रमचा वापर करणार आहोत. ब्रेड क्रम लावल्याने टिक्की अजून क्रिस्पी आणि अजून टेस्टी लागतात. तर तुमच्याकडे ब्रेड क्रम असल्यास तुम्ही त्याचा नक्की वापर करा. तर अशा पद्धतीने आपण छानपैकी ब्रेड क्रम लावून घेतलेला आहे एका टिक्कीला. अशाच पद्धतीने बाकी सगळ्या टिक्कींना आपण ब्रेड क्रम अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. या ठिकाणी सगळ्या टिक्कीला आपण ब्रेड क्रम लावून घेतलेला आहे. किती सुंदर दिसतं हे पाहिलं, झूम करून दाखवते. आपण आता हे फ्राय करायला घेऊया.
चला आपण आता फ्राय करू. या ठिकाणी तेल छान तापलंय, आपण यात सोडूया एक एक.
गॅसची फ्लेम जी आहे ती खूप मोठी करायची नाही आहे, मीडियम किंवा लोवरती ठेवायची, म्हणजे छान तळून निघतात. नाही तर काय होतं, मोठी जर गॅसची फ्लेम असेल तर ते ताबडतोब करपतात आणि आतमध्ये ते तसेच राहतात कच्चे. तर ही टिप लक्षात ठेवायची आहे. वाव, काय छान. हे बघा, ज्यांना मुळं आवडत नाही ना ते हे अगदी पटकन तोंडात घालतात. हे बघा, अगदी छान. दिसलं, एक दाखवते. हे बघा, मस्त. वाव, हे बघा. चला, ह्याच पद्धतीने आपण बाकीचीही तळून घेऊया. हे बघा, हे सुद्धा तळून झालेत आपले. मस्त. वा, किती सुंदर. वाव, काय वास सुटलाय सुंदर. गॅस बंद करूया. हे बघा, आपल्या ह्या गरमागरम मुळ्यापासून बनवलेल्या टिक्की तयार आहेत आणि अगदी क्रिस्पी आहेत त्या. तुम्हाला आवाज दाखवते. हे बघा, आणि अगदी चविष्ट बनवून तयार होतात. जी मुलं, जी माणसं, ज्या बायका मुळा खात नाहीत तर हे अगदी बघितल्या क्षणी ते तोंडात टाकणार आणि ते खूप त्यांना आवडणार आहे. तर तुम्ही हे नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी Recipe तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद. तुम्हाला एक खाऊन दाखवू का मी? हे बघा, किती छान, वरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट, मस्त. हे बघा, दिसले, अगदी मस्त. आता खाऊन बघूया आपण.
याच्यासोबत कोणत्याही सॉस चटणीची सुद्धा गरज नाही, पण तुम्ही रेड चिली सॉस किंवा tomato sauce, green chilli sauce बरोबर हे खाऊ शकता तुम्हाला आवडत असेल तर. पण असंच सुद्धा हे खूप टेस्टी लागतंय, तर तुम्ही हे नक्की बनवा.